सोशल मीडियावर दररोज काही ना काही व्हायरल होत असते. तुम्ही सोशल मीडिया साईटवर ॲक्टिव्ह असाल तर हा व्हिडिओ तुमच्या फीडमध्ये नक्कीच आला असेल. कधी भांडणाचा व्हिडिओ व्हायरल होतो तर कधी रीलच्या निमित्ताने विचित्र कृत्य करणाऱ्या लोकांचा व्हिडिओ व्हायरल होतो. याशिवाय जुगाड स्टंट आदींचाही व्हिडिओ खूपच व्हायरल होत असतात. तुम्ही आतापर्यंत प्राण्यांमध्ये लढतीचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर पाहिलेच असेल. यात बहुतेकदा वाघ, सिंह, मगर यांच्या शिकाऱ्यांचे दृश्य दिसतच असतात. मात्र तुम्ही कधी मुंगूस आणि श्वानाचे झालेले युद्ध पाहिले आहे का? जर नाही तर आज तुम्हाला हे पाहता येणार आहे. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही मुंगूस आणि कुत्रा यांच्यातील युद्ध पाहणार आहात. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच एन्जॉय देईल. या व्हायरल व्हिडिओमध्ये एक शेत भाताने भरलेले आहे आणि ते पूर्णपणे पाण्याने देखील भरले आहे. तेव्हा तीन कुत्रे तेथे येतात आणि एक मुंगूस त्या शेतात आधीच बसलेला आहे. काही वेळातच कुत्रे मुंगूसला हल्ला करू लागतात. तिन्ही कुत्रे आळीपाळीने मुंगूसला आपल्या दातांनी उचलतात आणि फेकायला लागतात. यानंतर मुंगूस रागाने त्यांच्यावर हल्ला करण्यासाठी धावत असताना कुत्रे मागे पळू लागतात. यानंतर एक कुत्रा पुन्हा एका मुंगूसला उचलतो आणि फेकतो, पण मुंगूस हल्ला करण्यासाठी धावतो तेव्हा कुत्रा आपला जीव वाचवण्यासाठी पळून जातो. हा मजेदार व्हिडिओ पाहून अनेक युजरनी काही कमेंट्स देखील केल्या आणि हा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. असाच viral video पाहण्यासाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा. मिळूया आणखी एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.